नाशिकमध्ये भाजप युवा मोर्चानं आंदोलन केलंय. Congress नेत्या सोनिया गांधी आणि राहुल गांधींच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलंय. नाशिकच्या रेड क्रॉस सिग्नलजवळ हे आंदोलन करण्यात आले. सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारत हे आंदोलन करण्यात आलं. भ्रष्टाचारी Congress च्या नेत्यांना अटक करावी या मागणीसाठी भाजप युवा मोर्चा आक्रमक झाली आहे.
भारतीय जनता युवा मोर्चाचा करायचं काय? सोनिया गांधीचं करायचं काय? सोनिया गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी, Congress चं करायचं काय?
जी कंपनी पंडित नेहरू यांनी AGL company स्थापन केली, तिच्या अनेक प्रॉपर्ट्या, सरकारी जमीन हे आज युटिलाइज करता आहे आणि ती जमीन यंग इंडिया 2008 साली एक यंग इंडिया ही कंपनी स्थापन करून नॅशनल हेराल्ड ही कंपनी, जी कंपनी होती AGL company, ती फक्त 50 लाख रुपयात, जिचं व्हॅल्युएशन 5000 कोटी होतं, ती 50 लाख रुपयात विकत घेतली आणि हा 5000 कोटीचा महाघोटाळा राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांनी केला आहे. यांना त्वरित कारवाई करून यांना अटक करावी ही विनंती करण्याकरता, सरकारकडे विनंती करण्याकरता आम्ही हे आंदोलन करत आहोत.